मजबूत रस्त्यांची कनेक्टिव्हिटी ही खामगाव मतदारसंघाच्या विकासाची महत्त्वपूर्ण आधारशिला आहे. कृषी, व्यापार, उद्योग, सहकार या सर्वांसाठी रस्ते विकासाचा मार्ग महत्त्वपूर्ण आहे. आकाशदादांच्या नेतृत्वात खामगाव मतदारसंघाचे रस्ते निर्माण मागील 10 वर्षात 32% वाढले आहे. आणि ह्याच रस्ते विकासासाठी आकाशदादांनी 2014पासून तर वर्ष 2024पर्यंत खामगाव मतदारसंघात सर्वत्र रस्त्यांचे जाळे विणले आहे. महत्त्वपूर्ण अहवालानुसार खामगाव मतदारसंघामध्ये वर्ष 2014 ते वर्ष 2024पर्यंत एकूण 720 किलोमीटर लांबीच्या रस्त्यांची निर्मिती झाली. एकंदरीत रस्ते विकासाचा हा टक्का आकाशदादांच्या असीमित नेतृत्व गुणाचा आणि दूरदृष्टीचा परिपाक आहे. या 10 वर्षात तब्बल 32% हा दर वाढला आहे. आजपर्यंत आकाशदादांच्या नेतृत्वात 450 कोटींच्या रस्ते निर्मिती आणि पूल निर्मितीचे विराट कार्य घडून आलेले असून संपूर्ण खामगाव मतदारसंघाचा कायापालट झालेला आहे. 2014 नंतर या क्षणाला 2024च्या रस्ते निर्मितीवर एक दृष्टिक्षेप टाकला तर वरणा, गेरू, श्रीधरनगर, माटरगाव, हरणी, उदयनगर हा 24 किलोमीटरचा रस्ता पूर्णत्वास आलेला आहे. स्वातंत्र्यानंतर प्रथमच या रस्त्यांची निर्मिती झाली. एवढेच नव्हे तर वरणा, कोंटी, हिवरखेड, नागापूर, रामनगर ह्या 13 किलोमीटर रस्त्यांची निर्मिती झाली आणि रस्ता पूर्णत्वास आला. लोखंडा, घारोड, लाखनवाडा, शिर्ला नेमाने, कंचनपूर, बोथाकाजी हा 26.80 किलोमीटरचा रस्ता पूर्णत्वास आला. अटाळी ते बोरी अडगाव हा 12 किलोमीटरचा रस्ता नागरिकांसाठी उपलब्ध झाला. चितोडा, अंबिकापूर, पळशी, कदमापूर हा 21 किलोमीटरचा रस्ता कार्यान्वित झाला.
मी पुंडलिक महादेव माळोकार, राहणार पळशी बुद्रुक. या गावामधून गेलेला डांबरी रोड शाळेच्या दृष्टिकोनातून मुलामुलींच्या शिक्षणाकरिता चांगल्या प्रकारे एक रोडचं काम केलेलं आहे. व्यापाराच्या दृष्टिकोनातून वाहना घेण्यासाठी खूप याचा फायदा झालेला आहे.
राज्यमार्ग 53 ते पिंपरी गवळी, हिंगणा कारेगाव, चितोडा दरम्यान 12 किलोमीटरचा रस्ता पूर्णत्वास आला.
हा रस्ता एकदम चांगला स्वच्छ झालेला आहे. रस्त्यामुळे समोरचे गाव कारेगाव, हिंगणा, चितोळा आमच्या गावातून रहदारी वाढली, त्याच्यामुळे आमच्या गावात उद्योगधंदा पण वाढला आता.
जलम, खेरडा, गौलखेड, शेगाव हा 6 किलोमीटरचा रस्ता सर्वांसाठीच उपयुक्त ठरला.
भास्तन सगोडा भोनगाववरील 12 किलोमीटरचा रस्ता, येऊलखेड ते भोनगाव हा सुद्धा रस्ता पूर्णत्वास आला. लांजोड गावाजवळील रस्ता, पारखेड कुऱ्हा राऊड धानेगाव 5 किलोमीटरचा रस्ता सुद्धा पूर्णत्वास आला.
माझे नाव गजानन बसंतराव इंगळे. मी राहुड येथील रहिवासी असून हा जो रोड झालेला आहे आणि पूल झालेला आहे यामध्ये गावचा एवढा फायदा झालेला आहे. दवाखान्याची एवढ्या अडचणी होत्या, रोड नसल्यामुळे आमच्या डिलिव्हऱ्या रस्त्यात झाल्या, परंतु हा 28 वर्षाच्या आधी याचं हे अर्धवट काम झालेलं होतं आणि ते आज पूर्ण झाल्यानंतर गावचं सर्व समस्या दूर झालेल्या आहेत.
पिंपळगाव राजा, भालेगाव, ढोरपगाव, काळेगाव दरम्यान 15 किलोमीटरच्या रस्त्यांची सुंदर निर्मिती झाली.
6 महिन्याच्या आधी हा रोड बनलेला आहे आणि या रोडमुळे बराचसा फायदा शेतकऱ्यांचासुद्धा झालेला आहे, गावातील लोकांचासुद्धा झालेला आहे. अपघात खूप कमी झालेले आहेत या 6 महिन्यामध्ये.
जनुना, जळका, किणी महादेव, उमरा, अकोली हा रस्ता पूर्णत्वास आला. राज्यमार्ग 274 उंदरी, लाखनवाडा, आंबेटाकळी, बोरी, पळशी बुद्रुक, बाळापूर हा स्टेट हायवे अर्थात राज्यमार्ग जणू सर्वांसाठीच पर्वणी.
माझं नाव प्रभुदास गोविंदराव सावंत. पहिला हा रस्ता एकदम कच्चा रस्ता होता. सुरुवातीला आम्हाला म्हणजे जीवाला धोका होता का कुठं गाडी पडून काय हात तुटते का पाय तुटते असं होतं. ॲम्ब्युलन्स येत नव्हत्या. आता व्यवस्थित म्हणजे ॲम्ब्युलन्स येतात, टाईमशीर गाड्या येतात, सावकाश माणूस जाऊन व्यवस्थित घरी येतो.
यासोबतच चांगेफळ, भेंडवळ, जलम खामगाव या रस्त्याची निर्मिती, या समवेत जलम माटरगाव रस्ता, खामगाव शेलोडी तिंत्रव हा रस्ता आणि ह्याशिवाय सर्वात जमेची बाजू म्हणजे जलम मार्गावरील ROB अर्थात रेल्वे ओव्हरब्रिज कित्येक वर्षापासून झालेल्या कोंडीपासून आता लवकरच मोकळा श्वास घेणार आहे. एवढेच नव्हे तर स्टेट हायवे 275 अर्थात बायपास खामगाव वळण रस्ता ही तर सर्व जनतेसाठी विशेष करून खामगाववासियांच्या भविष्यातील दळणवळण आणि सुरक्षिततेची हमी देणाराच रस्ता ठरला. आणि ह्याच बायपासवरील जमेची बाजू म्हणजे फॉक्सटेल ट्रीज या झाडांच्या रांगा खामगाव मतदारसंघाच्या सौंदर्यात भर पाडत आहे.
माननीय आकाशदादा फुंडकरांनी 32% रस्ते विकासाच्या प्रक्रियेला गती देऊन इतिहास घडविला आणि यातूनच आधुनिक आणि उच्च गुणवत्ता जपण्याचा या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे आणि यातूनच आपल्या खामगाव मतदारसंघात विकास घडवून आणला आहे, यात शंकाच नाही.